र मर्दा, असं डोक्याला हात लावून का बसलायस? बाबा? हा मीच. काही नाही बाबा, रोजच्या त्रासाला कंटाळा आहे. या समाजामध्ये राहत असताना रोज खूप अडचणी आहेत. नावं ठेवणारी माणसं रोज भेटतायत. वरती जाण्यासाठी कोण तर मदत करतच नाही. तुम्ही होतात तेव्हा कायमस्वरूपी माझ्यासोबत माझा एक स्ट्रॉंग वाला पिलर होता. पण तुम्ही गेल्यानंतर एकटं एकटं वाटायला लागलंय. कोणतंही काम करत असताना अडचण आली किंवा असं वाटतं की इथंच सोडून द्यावं, काही करण्यात मतलब नाहीये. आणि कितीही काम केलं, या नोकरी करत असताना कितीही त्रास सहन केला तरी याचं कोणालाच काही पडलेलं नाहीये. गाढवासारखं पळा आणि शेवटी संध्याकाळी काय हातात राहणार, फक्त ट्रेस. आणि तुम्ही होतात तेव्हा निदान मागे सपोर्ट तरी होता, गोष्टी करण्यासाठी उमेद भेटायची. पण आता नाही भेटत आहे. आता असं पोरकं झाल्यासारखं वाटतंय. र मर्दा, लगेच थकलास. तुला माहितीये, तू जे नाव लावतो त्याच्या पाठीमागं आपसूक माझं नाव येतं आणि तोच तुझा सगळ्यात मोठा पिलर आहे. मी तुझ्यासोबत असू दे नसू दे, पण शरीराने नसलो म्हणून काय झालं, मनाने कायम तुझ्यासोबत एक मोठा सपोर्ट म्हणून कायम तुझ्यासोबत पाठीमागे आहे. तू फक्त लढत राहा, या दुनियेला जुमानू नको. तू तुझ्यासाठी जग, तुझ्यातल्या तुला जप आणि या दुनियेला काहीतरी करून दाखव. नमस्कार, RAVIRAJ SABALE-PATIL. मला एक मेल आला होता, मागचे दहा पंधरा दिवस झाला असेल. मेलमध्ये असं लिहिलं होतं, दादा मी नोकरी करतो, नोकरी करत असताना खूप सारा ताण, थकवा आणि स्ट्रेस सहन करावा लागतो, पण असं सपोर्ट किंवा असं काही जाणवतच नाही. सतत मोटिवेशनची कमी वाटते, कारण मला वडील नाहीयेत. वडील हयात होते तोपर्यंत खूप छान वाटायचं. काहीतरी मोटिवेशन द्या ना दादा. राजा, काय मोटिवेशन देऊ? तुझा संघर्षच तुझं मोटिवेशन आहे रे. मी कितीही मोटिवेशन दिलं तरी ते वरवरचं मोटिवेशन झालं, पण शेवटी लढायचं तुलाच आहे ना. मान्य आहे, वडील असल्यानंतर एक खूप मोठा आधार पाठीमागे असतो आपल्या, पण तो आपण वडील आहेत तोपर्यंत त्यांची कदर करतच नाहीत, त्यांनी सांगितलेल्या मार्गावर चालतच नाहीत. पण वडील गेल्यानंतर जाणवतं की यार आयुष्यामध्ये एवढा मोठा आधार, एवढी मोठी ताकद आपल्या पाठीमागं उभी होती, हे आपल्याला कधी जाणवलंच नाही.
राजा, ज्यावेळेस तुला कधीही थकल्यासारखं वाटेल ना, कधी अशी वडिलांची कमी वाटेल ना, त्यावेळेस त्यांनी दिलेले संस्कार आठव, त्यांचे शब्द आठव, त्यांचा तुझ्या पाठीवरचा हात आठव आणि नव्या उमेदीने परत एकदा लढायला सुरू कर. या धावपळीच्या जगामध्ये, सोसायटीला दाखवून देण्याच्या जगामध्ये, समाजांच्या हिशोबाने चालण्याच्या जगामध्ये तुला तुझं स्वतःचं अस्तित्व निर्माण करावं लागेल. आणि ते अस्तित्व निर्माण करत असताना ज्या दिवशी तुझं नाव होईल ना, त्या नावाच्या पाठीमागं तुझ्या वडिलांचं नाव लागेल आणि तोच खूप मोठा सपोर्ट आहे तुला. मान्य आहे ना, वडील नाही आहेत, बाप असल्यानंतर वेगळीच मजा असते हो पोराची. पोराने काही केलं तरी खंबीरपणे त्याचा बाप त्याच्या पाठीमागं उभा असतो. एक विचार करा, तुम्हाला एखाद्याने एका प्रॉब्लेम मध्ये अडकवलं, खूप मोठ्या प्रॉब्लेम मध्ये अडकवलं, ज्याने अडकवलंय तो निघून जातो, अर्ध्यावरती सोडून जातो. पण तुम्ही कितीही त्रास दिला त्या घरच्यांना, कितीही काही केलं तरी सोडवायला शेवटी घरचेच येतात हो. घरचे म्हणजे कोण हो? आई आणि वडील, हे दोनच. कारण की तेच तुमच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहू शकतात. त्यांना माहिती असतं आपल्या पोराने चांगलं केलं काय, वाईट केलं काय, याच्यासोबत आपल्याला कायमस्वरूपी उभं राहावं लागेल एक आधार बनून. पंचवीस वर्षापर्यंत आपल्या आपला चांगला सांभाळ करणं, आपल्याला हवं नको ते सगळं दिलं. कमवायच्या वयामध्ये पोरग बापाला आडवं बोलायला लागलं. त्या बापाने कमवलेलं आणि बापाने सांभाळलेलं मातीत मिळालं की हो. बाप हा जगण्याचा आधार असतो, बाप हा पाया पण असतो जगण्याचा आणि कळस पण असतो. विचार करा, ज्या दिवशी तुम्ही सक्सेसफुल होतात, कालचंच एक उदाहरण आहे, आपल्यातलाच एक बिरदेव ढोणे साहेब I P S झाले. I P S झाल्यानंतर ज्यावेळेस न्यूज चालल्या, लोकांनी व्हिडिओ बनवले, मी पण बनवला. त्याच्यामध्ये काय होतं माहितीये, टॅगलाईन, मेंढपाळाचं पोरग I P S झालं. मेंढपाळाचं पोरग, बापाचं नाव लागलं की नाही? मग त्या यशामागे सगळ्यात मोठा हात असतो तो आपल्या बापाचा. आणि बाप ही खूप मोठी ताकद आहे. ज्यांना आई वडील नाही आहेत, ज्यांना वडील नाही आहेत, त्यांना विचारा त्यांचं दुःख. पोरांनो, लढत असताना कायमस्वरूपी आईबापाचं नाव मोठं करण्यासाठी लढा, जगा आणि झगडा. या दुनियेच्या समोर तलवार घेऊन, कलम घेऊन, काही घेऊन उभा राहा, पण तुम्हाला लढावं लागेल. तुम्हाला तुमचा संघर्ष अटळ आहे. या दुनियेमध्ये जन्माला येत असताना सोन्याचा चमचा घेऊन जन्मणारे खूप कमी लोक येतात. शंभर जर पकडले ते त्यातले दोनच लोक सोन्याचा चमचा घेऊन जन्माला येतात.
बाकीच्या अठ्ठ्याण्णव लोकांच्या पाचवीला संघर्ष पुजला असतो आणि तो संघर्ष आपल्याला कायमस्वरूपी करावा लागणार, आपलं स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी, स्वतःला टिकवण्यासाठी, स्वतःचं नाव करण्यासाठी. आणि स्वतःचं नाव करत असताना आपसूक आपल्या बापाचं नाव मोठं होत असतं. आपल्याला खांद्यावर घेत अस आपल्याला लोक खांद्यावर घेत असताना आपसूक आपल्या बापाची छाती भरून येत असते. आणि ज्या पोरांचे आईवडील नाहीये, ज्या पोरांना वाटतं की बाप नावाचा आधार आपल्या जिंदगीमध्ये नाहीये, पोरांनो त्या श्रीकृष्णाला, त्या श्रीकृष्णाच्या भक्तीमध्ये जा तुम्ही. कसं आहे माहितीये, ज्या दिवशी सगळं हरल्यासारखं वाटेल, सगळं संपल्यासारखं वाटेल, सगळं सगळं क्षणभंगूर होऊन जाईल, सगळं संपेल, त्यावेळेस फक्त श्रीकृष्णाचं नाव घेऊन बघा. त्याने दिलेले विचार, त्या भगवद्गीतेच्या आधारावरती चाला. तुम्हाला जगत असताना कशाचीच कमी पडणार नाही. हात जोडले आपण देवासमोर, हात जोडले की सगळ्यात आधी मागतो, देवा मला सुखी ठेव, देवा मला हे दे, देवा मला ते दे. पण तसं न करता त्या श्रीकृष्णाच्या समोर नतमस्तक होत असताना फक्त एकच म्हणा, श्रीकृष्णा मी तुला समर्पित आहे, मला काहीच नको, मला तुझी फक्त भक्ती पाहिजे. आणि हेच खूप मोठं मोटिवेशन आहे. मी आज जो काही इथपर्यंत आलो ते फक्त त्या श्रीकृष्णाच्या पाठीवरच्या हातानेच ना, नाही तर माझ्या तोंडामध्ये कोणी सोन्याचा चमचा दिला होता? कोणी म्हटलं हे रुपये घे आणि तू व्यवसाय कर. माझ्या आईवडिलांचे माझ्यावर खूप उपकार आहेत. त्यांनी जन्म दिला, पंचवीस वर्षापर्यंत मला न तक्रार करता सांभाळलं, चांगले संस्कार दिले, तत्व दिली आणि भक्ती दिली. मग वडील नसल्यानंतर पण पोरांनो त्यांनी दिलेल्या गोष्टी तुमच्या सोबतच असतात ना. शरीराने ते जरी गेलेले असले तरी ते मनाने तुमच्या सोबत कायम असतात, फक्त ते तुम्हाला जाणवलं पाहिजे. त्यांचा संघर्ष आठवा, त्यांनी तुमच्यासाठी किती खस्ता खाल्ल्या ते आठवा आणि त्याच्यानंतर कामाला लागा, संघर्ष करा, नाव कमवा आणि नाव लावताना पाठीमागे बापाचं नाव लागणार आहे हे विसरू नका. समाजासमोर सिद्ध करत असताना असंख्य अडचणी येणार आहेत. मी म्हटलं ना, कोणालाच नका, कोणालाच आधार समजू नका, आधार समजा त्या श्रीकृष्णाला, त्या विधात्याला. तुम्हाला कधीच काही कमी पडणार नाही, हा माझा शब्द आहे. आणि तुम्हाला कधी थकल्यासारखं वाटलं, तुम्हाला कधी असं डाऊन फील झालं, माझं ऑफिस पंधरा एक दिवसामध्ये लोकांसाठी लोकार्पण झाल्यासारखं होत आहे, मी याच ऑफिसमध्ये बसलेलो आहे. तुमचा एक मोठा भाऊ समजा किंवा छोटा भाऊ समजा. तुम्हाला कधी जर असं वाटलं, लो फील झालं किंवा आधार नाही असं वाटलं, त्यावेळेस बिनबोबाट माझ्याकडे या. या रविराजचा शब्द आहे. तुम्हाला तो बाबासारखा आधार तर नाही देऊ शकणार, पण तुमच्या पाठीवर हात देऊन एक नक्कीच म्हणेल, राजा तू लढ, मी तुझ्या पाठीमागे कायमस्वरूपी आहे. धन्यवाद.